एक बाया मला असं निळून बघती यूट्यूबवर बरं का, की म्हणजे माझ्या डोळ्यात चिपडा आलेत हे सुद्धा बघत ती. अगं माय, डोळ्यात चिपडा येतात, कानात कानमळ होतोय, जिथं जिथं काय आहे का तिथं तिथं सगळं बेकारच आहेत गोष्टी. कामा धंद्यानं धुळीनं ह्यानं त्यानं येतात. आता पुढचा मुद्दा असा आहे, दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतंय पण आपल्या काय म्हणतात ना मुसळ दिसत नाही, अशी म्हण आहे बरं का. आता ही म्हण कशी लागू होती ह्या बायाला सांगू का? हिचं माझ्या डोळ्यातल्या चिपड्यावर लक्ष आहे, ते तिला लय पटकन दिसले, पण हिला निशाचं औषध पाजलं, तिला बेसूद केलं, तिची पॅन्ट फेडली, तिचे मुका घेऊन गेला बाबा, हे तिला दिसलं नाही. माया डोळ्यातल्या चिपड्यावर लक्ष ठेवण्यापेक्षा बाई तुझ्या कमरे खालची जी पॅन्ट आहे त्याच्यावर जर लक्ष ठेवलं असतंस तर ती फेडण्याची येळ आली नसती ना. हा, हे बोलते याच्यासाठी की ह्यो खोटा गुन्हा दाखल झाला होता आणि ते कोर्टानं त्याच्यामध्ये सिद्ध केलं की याच्यामध्ये समेट घडून आणला आरोपीला, आरोपीनं गुन्हा मी केला नाही हे सिद्ध केलं आणि फिर्यादीला तो गुन्हा त्यानं केला हे सिद्ध करता आलं नाही. आणि मग ह्यांनी काय केलं, समेट घडवून आणला. म्हणून ह्या प्रकरणावर मी बोलते की दुसऱ्याच्या डोळ्यातले कशातलं काय काय बघायला लागलं ना माय, तर आपल्या पॅन्टी फेडून कोण गेले जवळ आपल्याला काय काय करून, तर त्याच्यावर फोकस करा. हां, आम्ही कार्यकर्ते लोक आहेत, आमचे चिपडे येते आणि आमचे गुंबडे येते आणि आमचं काय काय येईन ते येत राहते, माणूस जन्म आहे. हां, पण तिकडं लक्ष जर दिलं असतं तर पॅन्ट फेडून कुणी गेला नसता आणि मुका घेऊन घेऊन गेला नसता. आता मला हे कळत नाही की निशाचं औषध म्हणजे नशा यायचं औषध, बेसूद करण्याचं औषध, फक्त पॅन्ट फेडण्यासाठी आणि मुका घेण्यासाठी कुणी टाकून बेसूद करीन का एका बायाला, एखाद्या बायाला? ते सारा कार्यक्रम उरकून जाईन ना, आणि ते उरकून गेल्यावर सुद येईन की सुदीवर माणूस. पण काय म्हणतात, नाव ठेवू लोकाला न सगळंच आपल्या.